हाय फ्रेंड्स, इंग्लिश grammar simple present tense सगळ्यांना माहिती तर आहेच, पण त्याचा वापर कसा करायचा, वापर करत असताना सुद्धा पॉझिटिव्ह वाक्य आणि निगेटिव्ह वाक्य म्हणजे सेंटेन्स हे कसं करायचं, हे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शेवटपर्यंत नक्की सगळा कन्सेप्ट क्लिअर करणार आहोत. तुम्ही अजिबात व्हिडिओला स्किप करू नका. तुमचा हा कन्सेप्ट म्हणजे सेंटेन्स कन्स्ट्रक्शन कसं करायचं, निगेटिव्ह कसं करायचं, हे सगळं क्लिअर होणार आहे. आता याच्या अगोदरच्या लेक्चर सिरीजमध्ये आपण काय केलेलं आहे, सिम्पल प्रेझेंट टेन्सची पॉझिटिव्ह सेंटेन्सेस कशी करायची हे बघितलेलं आहे. तर जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथून तुम्ही नक्की बघा आणि मग हा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला समजेल. आता बघा, सिम्पल प्रेझेंट टेन्स मधले आपण निगेटिव्ह सेंटेन्सेस बघतोय. आता निगेटिव्ह म्हणजे काय, तर नकारार्थी. आता नकारार्थी म्हणजे काय बघा, इथं मी दिलेत काही वाक्य होकारार्थी म्हणजेच पॉझिटिव्ह दिलेले आहेत, काही वाक्य नकारार्थी म्हणजे निगेटिव्ह दिलेली आहेत. आता काय होतं बघा, पॉझिटिव्ह सेंटेन्समध्ये कुठंही नाही, नको असं दिसत नाही आपल्याला, पण निगेटिव्ह सेंटेन्समध्ये मात्र बघा प्रत्येक ठिकाणी प्रत्येक सेंटेन्सच्या शेवटी तुम्हाला नाही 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 बघायला मिळेल, म्हणजेच त्याच्यामध्ये नकार असतो, निगेटिव्हिटी असते. फॉर एक्झाम्पल बघा, पॉझिटिव्ह मध्ये तो दररोज चालतो आणि निगेटिव्ह मध्ये काय होतंय, तो दररोज चालत नाही, म्हणजे नकारार्थी सांगितलं ना. बघा दुसरं वाक्य आहे, राम नेहमी फळे खातो, म्हणजे नेहमी खातो, यात नकार आहे का? नाही. निगेशन आहे का? नाही. पण इथं मात्र बघा, राम नेहमी फळे खात नाही, म्हणजे तो फळे खात नाही, नकार आला. पुढचं वाक्य बघा, मी दररोज शाळेला जाते, याच्यामध्ये होकार आहे म्हणजे पॉझिटिव्ह आहे, पण इथं मात्र बघा, मी दररोज शाळेला जात नाही, हे झालं नकारार्थी वाक्य. आता जेव्हा होकारार्थी वाक्याचं नकारार्थी करतो ना आपण, बऱ्यापैकी त्याच्यामध्ये not add करतो, पण हे जे नॉट आपण ऍड करत असतो ना, ह्या नॉटला एक गोष्ट इम्पॉर्टंट लागते, ती म्हणजे हेल्पिंग वर्ब. मग आपल्या बाकीच्या टेन्सेसमध्ये मॉडल ऑक्झिलरी इकडे सगळीकडे हेल्पिंग वर्ब असतात, पण हा सिम्पल प्रेझेंट आणि अजून एक आहे तो म्हणजे सिम्पल पास्ट, याच्यामध्ये तुम्हाला हेल्पिंग वर्ब दिसत नाहीत. मग ते not add करायचं कसं, तर ते आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहे. आता पहिल्यांदा आपण ही पॉझिटिव्ह वाक्य अगोदर सांगितल्याप्रमाणे करूयात. बघा शेवटी बघा त ची बाराखडी आली आहे, प्रत्येक ठिकाणी त दिसतंय, याचा अर्थ हा सिम्पल प्रेझेंट आहे. मग बघा मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पहिला सब्जेक्ट घ्यायचा आहे आणि परत पाठीमागून वाक्याला सुरुवात करायची आहे. चालण्याला आपण काय म्हणतो, वॉक, आणि दररोजसाठी डेली किंवा एव्हरीडे तुम्ही म्हणू शकता. आता इथं एक कालच्या आधीच्या लेक्चरमध्ये मी तुम्हाला सांगितलंय की काही वेळेला सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये एस किंवा ES लावावा लागतो. मग इथं लावावं लागतोय किंवा नाही लागत आहे, तर बघा इथं काय आलंय, ही आलंय, आणि मी त्या नियमामध्ये सांगितलेलं आहे की जर सब्जेक्ट ही, शी, इट किंवा सिंग्युलर नाऊन असेल तर त्याला आपल्याला काय करायचंय, एस किंवा ES प्रत्यय लावायचा आहे. मग आपलं हे वाक्य झालं he walks daily, पण हे वाक्य झालं आपलं पॉझिटिव्ह. तसंच आपण पॉझिटिव्ह सगळी कंप्लीट करून घेऊया. बघा इथं हा सब्जेक्ट आहे राम, परत पाठीमागून यायचं आपल्याला इट. आता इथं सुद्धा सिंग्युलर नाऊन आलंय, त्याच्यामुळे याला सुद्धा एस प्रत्यय लागणार, राम इट्स. आता फळे म्हणजे फ्रुट्स, आणि सगळ्यात शेवटी नेहमी म्हणजे ऑलवेज.
बरोबर? Ram eats fruits always. पुढे जाऊयात शेवटच्या वाक्याला. बघा, इथं सब्जेक्ट आहे I. I म्हणजे मी. आता हे मात्र ही, शी, इट पण नाहीये आणि त्याच्याच बरोबर सिंग्युलर नाऊन सुद्धा नाही. त्यामुळं या ऍक्शन वर्डला आपल्याला एस ईएस लावायची गरज नाही. सो I गो, कुठं जातोय तो? तर शाळेला. I go to school. आणि मग काय म्हटलंय? दररोज. So every day. आता ही आपली झाली पॉझिटिव्ह सेंटेन्सेस, पण आपल्याला आता काय करायचंय? निगेटिव्ह सेंटेन्स करायचंय. सो निगेटिव्ह सेंटेन्स करत असताना आपल्याला काय करायचंय बघा, not add करायचंय. आता not add करत असताना सगळ्यात महत्वाची गोष्ट आपल्याला लागणार आहे ते म्हणजे हेल्पिंग वर्ब. आणि आता ह्याच्यामध्ये कुठेही आपल्याला हेल्पिंग वर्ब दिसत नाहीये. मग आता करायचं काय? तर आता बघा, इथं जेव्हा तुम्ही सिम्पल प्रेझेंट टेन्सचं निगेटिव्ह करत असता तेव्हा आपल्याला एकतर घ्यायचंय डू किंवा दुसरं घ्यायचं आहे डज. मग डू घ्यायचं का डज घ्यायचं हे कसं ठरवायचं बघा. जर त्या क्रियापदाला एस प्रत्यय लागत असेल तर त्याच्या त्या वाक्यामध्ये डज घ्यायचं, आणि जर एस प्रत्यय लागतच नसेल तर त्यावेळेला काय घ्यायचंय? डू घ्यायचंय. सिम्पल आहे. म्हणजे पुन्हा याच्यासारखाच नियम, एस एस कधी लावण्यासाठी जो नियम तुम्हाला सांगितलेला आहे, जर सब्जेक्ट बघा ही, शी, इट आणि सिंग्युलर नाऊन असेल तर आपल्या V1ला एस किंवा ES प्रत्यय लागतो. सेम वे आहे, जर सब्जेक्ट ही, शी, इट किंवा सिंग्युलर नाऊन असेल तर आपल्याला काय वापरायचं आहे? डज. आणि नसेल तर काय वापरायचं आहे? Do. Simple आहे बघा, डज कधी वापरायचं आहे? ही, शी, इट किंवा सिंग्युलर नाऊन. म्हणजे यापैकी जर सब्जेक्ट असेल तर तुम्ही डज घ्या आणि नसेल यापैकी तर डू घ्या. चला बघूयात आपण आता हे वाक्य करूया बघा. ही, तो म्हणजे ही. आता पाठीमागून यायचंय. आता पाठीमागून येत असताना काय आहे इथं? नाही. नाही म्हणजे नॉट. पण एक लक्षात ठेवायचं, हे नॉट आहे ना कधीही हेल्पिंग वर्ब शिवाय येत नाही. त्याच्यामुळं त्याच्या अगोदर तुम्हाला हेल्पिंग वर्ब घ्यावंच लागतं. आणि हा आपला सिम्पल प्रेझेंट टेन्स असल्यामुळं आपण एकतर डू घेणार किंवा डज घेणार. मग इथं काय येणार आता? ही असल्यामुळं डज येणार आणि मग त्याच्या पुढे काय येणार आपलं? Not. He does not. बरोबर. आता he does not घेतल्यानंतर जेव्हा आपण एस ईएस ह्या डू किंवा डजला म्हणजे डूला लावतो तेव्हा जो ऍक्शन वर्ड असतो ना त्याला परत एस ईएस लावायचं नाही. जसं की इथं एस लागलेला आहे पण इथं डज बाहेर काढल्यामुळं परत डबल एस ईएस लागत नाही. आता ते का लागत नाही हे मी पुढे सांगते. हे कंप्लीट झालं की मी तुम्हाला सांगते, शेवटपर्यंत बघा व्हिडिओ. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा. चला, he does not walk आणि मग हे दररोज म्हणजे daily. He does not walk daily. पुढचं वाक्य बघूया बघा. राम, आता राम काय बघा, ही, शी, इट तर नाहीये, पण सिंग्युलर नाऊन आहे. सो याच्या पुढे सुद्धा आपल्याला काय घ्यावं लागेल? Does. Ram does not eat म्हणजे खाणे. इथं आता परत आपण एस एस लावला का? नाही, कारण इथं आपण डज ऑलरेडी त्यातून बाहेर काढलंय. So Ram does not eat fruits always. Okay, पुढं शेवटचं वाक्य बघूयात. इथं आहे मी म्हणजे आय. आता हे I he, she, it पैकी पण नाही. दुसरी गोष्ट सिंग्युलर नाऊन सुद्धा नाही, म्हणजे आपल्याला इथं डज वापरायची गरज नाही. वाक्य काय येईल? I do not go to school every day. I do not go to school every day. म्हणजे ह्यालाच आपण कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म पण वापरू शकतो. I don't go to school every day or he doesn't walk daily. हे कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म्स असतात. आता बघा, इथं मी तुम्हाला डू आणि डज कसं वापरायचं हे तर सांगितलं, पण तुमच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण झाला असेल की इथं डज not घेतल्यानंतर मग ह्याच्या पुढे एस एस का नाही लावला? तर त्याचं कारण मी तुम्हाला अगदी 2 मिनिटांमध्ये एक्सप्लेन करून सांगते आणि मग आपण पुढच्या पॉइंटला जाऊयात. तर बघा, मी तुम्हाला काय म्हटलं की आपण इकडं डज जेव्हा बाहेर काढलं त्याच्यानंतर आपण नॉट लिहिलं, मग इथं वॉक लिहायचं का वॉक्स लिहायचं हे आपलं कन्फ्युजन होतं. तर मी ते तुमचं कन्फ्युजन क्लिअर करते. बघा, जनरली आपलं जे V1 असतं ते कसं तयार होतं? Do plus V1 is equal to V1. जसं की बघा, do plus walk is equal to walk. आता ह्या वॉकमध्ये जेव्हा do add केलं तेव्हा त्याच्यावरती काही परिणाम झालेला नाही, पण जेव्हा बघा आपण त्या वॉकमध्ये डज ऍड करतो तेव्हा ते काय तयार होते बघा, WALKS, walks. जेव्हा तुम्ही ह्या वॉकमध्ये डज प्लस केलात तेव्हा त्याला यस प्रत्यय लागलाय. मग समजा जसं की बघा 1 + 1 is equal to 2 असतं, मग याच्यातून जर मी 1 रिमूव्ह केलं तर हे 2 शिल्लक राहील का आपलं? नाही राहणार ना. इथं काय राहणार आहे आपलं? फक्त 1 शिल्लक राहणार आहे. मग तसंच सेम आहे, does plus walk is equal to walks असेल आणि ह्याच्यातनं जर मी डजच काढून टाकलं तर शिल्लक काय राहणार आहे? फक्त वॉक. हे वॉक्स राहणार नाही. आणि म्हणून आपण काय करतो, जेव्हा डज not बाहेर काढतो तेव्हा वॉक्स कधीही घेत नाही, तेव्हा फक्त आपण वॉक वापरतो. म्हणजे he does not walk असं वाक्य येणार, he does not walks असं कधीही येणार नाही. चला मी आता तुमच्यासाठी एक दोनच एक्झाम्पल देते, तुम्ही काय करायचंय त्याची उत्तरे कमेंट बॉक्समध्ये मला लिहून नक्की पाठवायचे. तुमचा स्कोअर म्हणजे अगदी बरोबर येते किंवा नाही येत, do does समजलंय की नाही समजलंय, हे तरी लक्षात येईल. त्यामुळे तुम्ही नक्की उत्तर सोडवून कमेंट बॉक्समध्ये पाठवा. त्याच्याच बरोबर तुम्ही या चॅनलला पुन्हा एकदा मी तुम्हाला आठवण करून देते की चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपली टेन्सची जी लेक्चर सिरीज आहे किंवा सेंटेन्स कन्स्ट्रक्शन आपण कसे हळूहळू शिकत जातोय, ह्या सगळ्याच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला येत राहतील. चला, लगेचच दोन एक्झाम्पल घेऊयात.
आई, तिचे नाव की विराज कन्नड बोलत.
<laughs> Good boy. Okay, चला तर ही दोन तुमची वाक्य आहेत. तुम्ही लगेच सोडवणार असाल तर कमेंट बॉक्समध्ये लगेचच उत्तर लिहा, नसेल तर स्क्रीनशॉट घ्या आणि मग वहीमध्ये सोडवून पुन्हा कमेंट बॉक्समध्ये त्याची उत्तरं नक्की लिहा, म्हणजे तुम्हाला समजेल की किती गोष्टी तुम्हाला समजलेल्या आहेत. अशीच आपण टेन्सची लेक्चर सिरीज चालू ठेवणार आहे. याच्यानंतर आता आपण सिम्पल पास्ट घेणार आहे. जर तुम्हाला कुठे डाऊट असेल सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये, नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारा, त्याचाही एखादा सेपरेट व्हिडिओ बनवला जाईल. त्यामुळे तुम्हाला जर डाऊट्स असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा. Thank you.